जय भीम. हम सब एक है, हम सब नेक है. जब तक हम नेक है तब तक सेफ है. नमो बुद्धाय, जय भीम.
कोणताही संत, कोणताही धर्म आपल्याला कधीही कोणाला त्रास द्या असं म्हणत नाही, परंतु जेव्हा आपल्या दारापर्यंत शत्रू येत असेल तर त्या शत्रूला समूळ विनश्यती हे ऐकल्याशिवाय आपण शांत बसून काही उपयोग होऊ शकत. त्यामुळं आजकाल आपण एक नारा पाहतो, एक है तो, एक है तो, बटेंगे तो कटेंगे. आता हा जो बटेंगे तो कटेंगे नारा दिलेला आहे, हा ज्याचा त्यांनी ज्याच्या त्याच्या दृष्टीने घेतलेला आहे. बंधूंनो, आपण बटेंगे तो कटेंगे नारा घेत असताना आपल्याला हा विचार करायचा आहे, आपण जातीपातीमध्ये बटेंगे तो आपण अहिंदूंनी आपल्यावर जेव्हा अन्याय अत्याचार केला असेल, आताही वर्तमानमध्ये करत आहे, तेव्हा तेव्हा त्यांनी कोणाचाही देवता कोणती मध्ये बघितलं नाही. 33 करोड देवतांना आपण मानतोय, त्यांनी मध्ये बघितलं नाही तुमच्या मंदिरामध्ये मूर्ती कोणती आहे, तुमच्या घरामध्ये फोटो कोणता आहे, तुमच्या घरामध्ये ग्रंथ कोणता आहे, हे त्या शत्रूंनी बघितलेलं. त्यांनी फक्त बघितलं इथे फोटो आहे ना, हे प्रतिमा पूजन करतात ना, यांच्या घरामध्ये दैवत आहे ना, हे वर्षातले वेगवेगळे सण साजरे करतात ना, इथे आहे. आम्ही काय फक्त टार्गेट करून घेण्यासाठीच आहोत का? आमचा विचार तुम्ही कधी करणार? जसं तुम्ही इतर समाजाचा विचार करता, तुम्ही जसं अहिंदूंचा विचार करता, तसाच विचार तुम्हाला हिंदूचाही करावा लागणार आहे. हे सांगण्यासाठी आम्ही आज इथे एकत्रित आलेलो आहोत. आमचा कोणत्याही समाजाला विरोध नाही, जगा आणि जगू द्या. आम्ही कोणाचे तोडायला गेलोच नाही, हिंदूंनी कधीच कोणाची तोडायला गेले, पण जेव्हा गेले तेव्हा फतेच मिळून आलेले आहेत. हेही तितकंच विचार करण्यासारखी आहे. आम्ही शक्यतो जातच नाही, पण जर का एकदा गेलो तर मग मात्र भगवा लहराल्याशिवाय येत नाही. हा इतिहास कोणीही विसरता कामा नये. आणि म्हणून आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे एकत्रित झाला आहात. माझी त्या युनोला विनंती आहे, आम्ही अजून विनंतीच करत आहोत, आम्ही अजून त्वेषाने भडकलो नाही आहोत. जेव्हा आम्ही विनंती करणं बंद करू आणि पुढच्या पावलाला लागू, तेव्हा भगव्याची काय ताकद असते ती सर्व देशाला आणि सर्व जगाला दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. बंधूंनो, आज आपण सर्वजण एकत्र इथे आलो आहोत. आपण जिल्हाधिकाऱ्यालयासमोर बसलेलो आहोत.
आपल्याला मानव अधिकारची संघटना आहे, त्यांना प्रश्न करायचा आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण केंद्र शासनाला विनंती करणार आहोत बंधूंनो, की आपण आपले जे तिथे प्रतिनिधी बसतात यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून विदेशामध्ये होणाऱ्या प्रत्येक बैठकीमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भामध्ये निषेध व्यक्त केलाच पाहिजे आणि ही मागणी आमच्या सर्व हिंदू समाजाची आहे बंधूंनो. यासाठी आपण सर्वजण तिथे एकत्रित झालो आहोत. बंधूंनो, एका विषयाचं आत्मपरीक्षण करणंही तितकंच गरजेचं आहे. आत्ताच आपण 23 तारखेला आपलं महान कर्तव्य पूर्ण केलं. 23 तारखेच्या आधी जेव्हा जेव्हा असे समूह आपल्याला दिसत होते, कुठे भगवे दिसत होते, कुठे काय दिसत होते, तिथे असणारी उपस्थिती आणि जेव्हा आपल्या सर्वांचा विचार आल्यानंतर असणारी उपस्थिती, यामध्ये जो काही आपल्याला भेदभाव दिसत आहे यावर सर्वांनी आत्मचिंतन करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपली रजा.
माता की जय. श्रीराम. सनातन धर्म की, सनातन हिंदू धर्म की.
अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी बांगलादेशामध्ये घडणाऱ्या हिंदूंवर, अल्पसंख्याकांवर होणारा अत्याचार, या अत्याचाराच्या विरोधामध्ये आणि अल्पसंख्याकांच्या समर्थनार्थ उपस्थित आपण सर्व हिंदूप्रेमी, धर्मप्रेमी आणि या ठिकाणी उपस्थित व्यासपीठवर जे सुदर्शन मुनी कपाटे, त्याचप्रमाणे पूजनीय भदंत सुदत्त बोधी, डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य, सुंदर गौरंग प्रभू, श्रीकांत जोगदंड, संतोष मद्रेवार, सागर शिंदे, सकल हिंदू बौद्ध जैन समाज, सर्व पत्रकार बंधू, media, print media, electronic media आणि पोलीस प्रशासन, सर्वांना मी या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद देतो. अशा प्रकारे आणि आज आपल्याला सर्वांना एकत्रित येणं अतिशय गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. कारण जो बांगलादेश घडवण्याकरिताच आणि भारतीयांचे प्रयत्न आहेत. 1971 मध्ये ज्या बांगलादेशांवर अत्याचार झालेत, पाकिस्तानने अत्याचार केलेत, लाखो महिलांचे रेप झालेत, जवळ 35 लाखाचा आकडा आहे. 35 लाख महिलांवर त्यावेळेला पाकिस्तानियांनी रेप केले आणि बांगलादेशांवर झालेला अत्याचार सीमेला पोहोचलेला होता, अशा वेळेला स्वतंत्र देश करून देण्याचं काम या हिंदुस्थानाने केलेलं आहे. पण आज त्याच बांगलादेशामध्ये हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत, बुद्ध विहार तोडले जात आहेत, गुरुद्वार तोडले जात आहेत. अतिशय भयंकर अशा प्रकारची परिस्थिती. कोरोना काळामध्ये ज्या इस्कॉन मंदिरांनी यांना भोजन घातलं, हे तर मुळात भुक्कडच आहेत आणि भुक्कडच राहणार आहेत. पण इस्कॉन मंदिरांनी त्यांना कोरोना काळात भोजन घातलं आणि भोजन घालणारं आज ते उलटले महाराज. कारण नसताना चिन्मय प्रभूंना ज्यांनी बंदिस्त केलं, नवे नवे आपले काही संत होते जे भारतात येत होते, त्यांच्याकडे विजा असताना देखील त्यांना धरलं, महिलांवर रेप केले. एका एका महिलावर 20-20 30-30 लोकांनी रेप केल्याचे अनेक बातम्या समोर आल्यात. आताच एक बातमी आलेली आहे की एका मुलाला, एका माणसाला खिळे ठोकून मारलं महाराज. यांचा इतिहास आहे. या लोकांकडून आपण काय अपेक्षा करू शकतो? ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला जेलमध्ये घातलं, स्वतःच्या भावाचा शिर कापलं महाराज. दारा शिकोह हा औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. मग या दारा शिकोबद्दल एक माहिती सांगेल आपल्याला. हा जरी मुस्लिम होता तरी हिंदू आणि मुस्लिम समन्वय साधण्याचा प्रयत्न करणारा एक उपनिषदांचा, वेदाचा, शास्त्राचा अभ्यास करणारा एक अभ्यासक होता. आणि तो त्यावेळेला राजगादीवर बसणार होता आणि तो औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता. पण औरंगजेबाने त्याचं शिर कापलं महाराज. यांना सख्या बापाशी काही घेणं नाही, सख्या भावाशी काही घेणं नाही आहे. आणि म्हणून त्याकरता आपण पावलं उचलणं अतिशय महत्वाचं आहे. यांनी तर सुधारलं पाहिजे. आपण तर आदर्श करतो, आदर्श देतो अशा काही लोकांना, डॉक्टर अब्दुल कलाम सारख्यांना वंदन करतो आपण. ते मुसलमान होते, देशाचा राष्ट्रपती त्यांना बनवलं. सनातन हा कुठल्याही धर्माचा द्वेष कधी करीत नाही, परंतु आम्हाला निष्क्रिय बनवलं गेलं, आम्हाला हे शिकवलं गेलं, कोणी एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढं करा.
शास्त्र असं सांगत नाही. भगवान कृष्ण परमात्माने अर्जुन सांगितलं, अर्जुन उठ, तस्माद उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. ज्याला दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला, सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापय मेच्युत यावदेता निरीक्षेहम योद्धु कामा नवसिदान. अर्जुन म्हणतो दोन्ही सैन्याच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा करा. आणि द्रोणाचार्य भीष्माचार्यांना पाहिलं, कथम भीष्म संके द्रोणम च मधुसूदना ईशवी प्रतिवस्यामी पूजार्हार वरी सुदना. हे सर्व पूजनीय आहेत, मी यांना मारू शकत नाही. भगवान म्हणले अर्जुन उठ, अशोचाननुशोचस्त्वं प्रज्ञावादांश भाषसे गदासुन गदासुंश नानुशोचंती पंडिताः. तू पंडितासारखा बोलतो, पंडित नाही आहेस, नको तो विचार करतोयस. तुझ्या समोर द्रोणाचार्य गुरु असू द्या, भीष्माचार्य असू द्या, ते अन्यायाच्या बाजूने उभे आहेत आणि अन्यायाच्या बाजूने जो असेल त्याच्याशी लढणं हे तुझं कर्तव्य आहे. म्हणून तस्मादुत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय. आमची संस्कृती आम्हाला हेच सांगते, सनातन संस्कृती आम्हाला हे सांगत नाही एका गालात मारे दुसऱ्या गाल पुढे करा. हे मूर्खपणाचे विचार आहेत. एकतर कोणी गालात का मारावी, त्यांनी गालात का मारावी हा प्रश्न आहे, आणि त्यांनी मारल्यानंतर आपण सहन का करावं हा दुसरा प्रश्न आहे. कोणी कोणाच्या गालात मारू नये. कोण्याही जीवाचा नघडो मत्सर वरम सर्वेश्वर पूजनाचे. भगवंताची खरी पूजा तर हीच आहे, कोणाचा मत्सर देखील करू नये, द्वेष करू नये. मा हिंसाच सर्वभूतानी, कुठल्या जीवाची हिंसा कधीच करू नये. पण हिंसा कोणी करीत असेल तर ते सहन का करावी? एखादा मनुष्य अन्याय करीत असेल तर अन्याय करणारा मनुष्य जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहेत महाराज. आजपर्यंत आपण अन्याय सहन करीत आलो, हाच आपला मोठा दोष आहे. अन्याय करूच नये, पण अन्याय केलेला सहन देखील करू नये. आपल्या सर्वांना माहित आहे, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताहामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होतं. आणि बांगलादेशामध्ये होणारा हिंदू अत्याचार, त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो. आणि त्या अत्याचारावर बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं, त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले. हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत. एकीकडे सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे, हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत. मग संविधानावर जर तुमचा विश्वास आहे, न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे, तर मग जाळपोळ करण्याची काय आवश्यकता आहे? शिरतनसे जुदा नारा लावण्याची काय आवश्यकता आहे? विश्वास ठेवा ना संविधानावर.
सोयीचं वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं. आणि म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे. जातीमध्ये वाढता कामा नये. सर्व जाती पंथ हे आपले आहेत. जगामध्ये एकच धर्म आहे, सनातन धर्म आहे, बाकी काही पंथ आहेत. महाजनो येन गतोसी पंथः, कोणी एखादा महापुरुष ज्या मार्गाने चालतो त्या मार्गाला आदर्श समजून इतर लोक त्या मार्गाने चालतात, त्याला पंथ म्हणतात, धर्म म्हणत नाही. धर्म तो आहे जो कोणी निर्माण केला नाही, जो कधी नष्ट होऊ शकत नाही. नित्य सर्वगत स्थाणुर अचलोयम सनातनः, जो नित्य आहे, सर्वगत आहे, अचल आहे, तो सनातन आहे आणि तो धर्म आहे. आणि मग हे अन्याय करणारे कोण आहे? हे अधर्मी आहेत. हे धर्मी असू शकत नाही, हे धर्मवान असू शकत नाही. याला धर्म कसं म्हणावं? जो दुसऱ्या अत्याचार करायला शिकवतो. एकीकडं मूर्तीपूजक कोणी असेल त्याला तुम्ही काफीर म्हणता आणि दुसरीकडं कब्रस्तान बनवून ताबा घेता. कब्रस्तान म्हणजे काय? कबरीची पूजा करणं याचा अर्थ काय झाला? ती मूर्तीपूजाच झाली ना. मग तुम्ही इकडं काफिरांना मारतात, त्यांनाही मारा ना तुम्ही. कब्रस्तानची पूजा चालते तुम्हाला आणि मूर्तीची पूजा चालत नाही. फक्त कब्रस्तान कशा करता आहेत? ताबा घेण्याकरता. फार दुःखद घटना आहे. कानिफनाथांचं जे स्थान आहे मढी, त्याच्यावर सुद्धा या वक्फ बोर्डाने दावा ठोकलाय. आणखी महत्वाची गोष्ट, सप्तशृंगी माता, सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर देखील दावा ठोकलाय. यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? आणि म्हणून सरकारला देखील आमची विनंती आहे, सरकारने अशा प्रकारे, आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहेत, पण कोणी अधर्म करीत असेल, अन्याय करीत असेल तर कठोर निर्णय सरकारने घेतला पाहिजे. आणि सरकार जर कठोर निर्णय घेऊ शकत नसेल तर हा समाज आपलं पुढे आलं पाहिजे. आपण पाहिलं सर्व सनातन एकत्रित झाले आणि त्याचा निर्णय 23 तारखेला आपण पाहिला.
अजून हा सनातनी थोडा जागृत झाल्यावर एवढं दिसतंय, पूर्ण जर जागृत झालं तर संपूर्ण विश्वाला उलथा पालथा करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा हिंदू निवडू शकतो, पण अशा प्रकारची वाट पाहू नये. सर्वांनी एकमेकाशी प्रेमानेच वागलं पाहिजे. प्रेम हे शब्दाच्या पलीकडे अनिर्वचनीय प्रेम स्वरूपम. परंतु प्रेमाला जर कोणी तुडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला तुडवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे, हे लक्षात ठेवा. तुकोबारायांचे एक उदाहरण आहे, करता नव्हे नीट श्वानाचे पूस, कुत्र्याचं शेपूट सरळ होतच नसतं बरं का. एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला आणि खाली पायामध्ये हाडांचा चुरा झाला. डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल. हा म्हणजे डॉक्टर साहेब काही करा पण माझा पाय वाचवा. डॉक्टरांनी मी प्रयत्न करतो. डॉक्टरांनी दुसरं हाड टाकलं आणि त्याचा पाय वाचला. ऑपरेशन सक्सेस झालं. 2 वर्षांनंतर डॉक्टरांची भेट झाली. डॉक्टरांनी विचारलं पाय कसा काय? म्हणजे डॉक्टर साहेब अगदी क्लिअर आहेत, पण थोडा प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय, झाड झुडूप दिसलं का थोडा झटका बसतो म्हणजे. डॉक्टर म्हणजे तेवढा प्रॉब्लेम राहणारच आहे, कारण ते कुत्र्याच्या पायाचं हाड आहे. हाडाने सुद्धा त्याचा गुण सोडला नाही. आणि म्हणून या जगामध्ये प्रत्येक काळामध्ये अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करणारे कुत्रे असतातच. त्यांना कंट्रोल करण्याचं काम वास्तविक सरकारचं आहे. आणि म्हणून आपण योग्य सरकार निवडून दिले. जो अत्याचार बांगलादेशावर होत आहेत, बांगलादेशामध्ये असणाऱ्या सनातनींवर, हिंदूंवर, बौद्धांवर होत आहेत, तो थांबला पाहिजे. सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि जलद निर्णय घेतला पाहिजे. कारण मंदिरं पाडले, प्रत्येक मनुष्याला आपापला भाव व्यक्त करण्याचे साधनं असतात, प्रत्येक धर्मामध्ये आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करावं. प्रत्येकाची पूजा पद्धती वेगळी असू शकते, परंतु आम्ही म्हणून तेच तुम्हाला करावं लागेल अशा प्रकारे कोणी बळजबरी करीत असतील तर अशांवर आणि चांगल्या प्रकारे कारवाई झाली पाहिजे, हे सरकारला माझी विनंती आहे.
आणि बांगलादेशामध्ये आजही जो भयानक अत्याचार चालू आहेत, किती हिंदूंना मारलं, जाळलं, मेल्याच्या नंतर त्यांना हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार सुद्धा करू दिले नाहीत. मी तर आमच्या भारतवासियांना किंवा भारत सरकारला सांगेल, काही लोक म्हणतात आतंकवादाला धर्म नसतो. मग आतंकवादाला धर्म नसतो तर पेट्रोल टाकून पेटवून द्या ना मेल्यानंतर. कशाकरता धर्म नसतो म्हणताय तुम्ही? जर धर्म नाही ना आतंकवादाला, मग तो मेल्यानंतर त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जागेवर पेटवून द्या. बघा कसा तिळपाप होतो या लोकांचा. का अत्याचार सहन करायचे? आणि म्हणून बांगलादेशामध्ये जे करतायत त्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. पण आपण सावध राहावं. आपण जर सावध राहिलं नाही, पुन्हा मी सांगेल, असे जर तुम्ही जातीमध्ये वाटले जाल तर जी परिस्थिती बांगलादेशात निर्माण झाली ती आपल्याकडे का होणार नाही? मग धर्माबद्दल, धर्माचं रक्षण करणे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. धर्माचं रक्षण आपण कराल तर धर्म आपलं रक्षण करेल. धर्मो रक्षति रक्षिता. हा धर्म तर चांगलंच शिकवतो, मग या वाईट घटनेसमोर का येतात? येत असतील तर दंड करा. तुकाराम महाराज सांगतात, अन्यायाशी राजा न करिता दंड बहुत ते लंड पिळतील. राजा जर अन्यायाला दंड करीत नसेल तर अन्याय करणाऱ्याचा उत्साह वाढत असतो, अन्याय करणाऱ्याचं मनोबल वाढत असतं. अन्याय करण्याचं मनोबल तोडलं पाहिजे, अशी कठोर शिक्षा त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. म्हणून याकरता कायद्यामध्ये सुद्धा काही बदल करून आणि अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, ही विनंती माझी सरकारला असेल. आणि बांगलादेशामध्ये पीडित असणारे जे हिंदू आहेत, पीडित असणारे संत आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा मागं एक प्रकार घडला, पालघरला दोन साधूंना मारलं, व्हिडिओ आपण पाहिला असेल. ते साधू त्या पोलिसांकडे जायचे आणि पोलीस त्यांना समाजामध्ये ढकलत होते. काय केलं हो सरकारने? त्या साधूंना मारणाऱ्यांना शिक्षा झाली का? का झाली नाही? याचा अर्थ सरकारने सुद्धा या ठिकाणी सावध असलं पाहिजे. आम्ही तुम्हाला हक्काने निवडून दिलेलं आहे, आता बोलण्याचा आमचा हक्क आहे.
भारतच नाही, एवढंच नाही तर भारताच्या बाहेर असणारे जे हिंदू असतील, शीख असतील, बौद्ध असतील, अशांवर जर अत्याचार होत असेल तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे. कुठे जाणार ते? आणि म्हणून बांधव म्हणून आपण सर्वांनी त्यांना स्वीकारावं. आणि आज या ठिकाणी आपण सर्व या आक्रोश मोर्चाला उपस्थित झालात. मी या बांगलादेशामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन अशाच प्रकारे बलशाली व्हावं, बलवान व्हावं की अन्याय करणाऱ्याची हिंमत होणार नाही, अशा प्रकारची आणि बलशक्ती आपल्यामध्ये भगवंताच्या कृपेने निर्माण हो, हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. धर्म की, धर्म की, अधर्म का नाश हो, अधर्म का प्राणियों में, प्राणियों में, विश्व का, विश्व का सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, गो माता की, गो हत्या, गो हत्या.
अन्यायाचा विरोध लढणारे सर्व हिंदूंच्या जागृत ज्वलंत बांधव हो. रामगिरी महाराज एकतर बोलत नाही आणि बोलल्यानंतर काय घडतं हे 23 तारखेला तुम्ही सगळे करून चुकलेलं आहे. त्याबद्दल समस्त संतांच्या वतीनं, तुमच्या वतीनं रामगिरी महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होतो. ही जे हिंदू हृदय ज्वलंत ठेवण्यासाठी आपल्या ओघवती वाणी जो आहे निरंतर वाहत राहावं. ज्या गोष्टी बांगलादेशमध्ये होतोय त्या गोष्टी भारतात होता कामा नाही आहे. महाराजांनी सांगितलं शासन निर्णय घेतलं पाहिजे. तुम्हाला वाटतं का शासन निर्णय घेईल? मग शासन निर्णय घेत नसेल तर आपल्याला काय करायचं तेही महाराजांनी सांगितलं. आणि शासनाला आम्ही निवडून दिलो, त्यांना आपल्या हिंदुत्वाची, सनातन धर्म रक्षणाची बाजू त्यांना मांडणं गरजेचं आहे आणि ते करतीलच. मग ते करतील म्हणून आपण हात जोडून हातावर हात ठेवून बसून चालत नाही. मी येताना आताच एक व्हिडिओ बघितलं बांगलादेशमधलं, एक बाई साडी नेसून पळू लागलेली आहे आणि त्याच्या पाठीमागे एक राक्षस जो आहे एवढा मोठा लाकूड घेऊन बुरका घेतो, बुरका नेसतो की नाही म्हणून मारायला लागलेला आहे. मग ही अवस्था आमच्या भारत देशात व्हावा असं वाटतं का? मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल?
एक है तो सेफ है, एक है तो सेफ है. यही मंत्र जो है आप सब लोग ध्यान में रखते हुए आगे भी हम आगे बढ़ेंगे. और सनातन धर्म जे आहे ना, याला आजवर कोणीही नष्ट करू शकलं नाही, नष्ट करू शकत नाही. एवढं शक्ती आपल्या जवळ आहे असताना सुद्धा फक्त जे आहे आपल्यातले जे काही गद्दार लोक जे आहे आपल्या आपल्यामध्ये भेदबुद्धी निर्माण करून स्वतःचा राजकीय सत्ता जो आहे भोगण्यासाठी प्रयत्न केला. आज त्यांची अवस्था काय आहे तुमच्या समोर दिसू लागलेली आहे. आणि म्हणून सनातन हिंदू धर्म संरक्षण संवर्धन करण्याचे कार्य जो आहे, जसं संतांची आहे तसं आपल्या सर्वांची कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्याचा भाग म्हणून आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहाल आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असं होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढण्याची शक्ती तुम्हा आम्हा सर्वांना देऊ, एवढंच या संदर्भामध्ये मी बोलतो. कारण महाराजांनी काही ठेवले नाही, सगळंच काही बोललेलं आहे. मी आपलं सुदर्शन महाराजांना म्हटलं, महाराज बोलल्यानंतर मला बोलू देऊ नका म्हटलं, नाही महाराज दोन शब्द तरी बोला म्हटल्यामुळे मी बोललो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी असंच एक आहे तो एक आहे तो एक है तो नहीं तो सेब बन जाओगे, उसमें पॉइजन डाल डाल कर खा के मरोगे. उससे अच्छे है ना सेफ रहो, सेब मत खाओ, यही विनंती है. जय श्री राम, जय जय श्री राम.